नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण पौष्टिक पोह्याचा केक कसा करायचा ते पाहणार आहोत. या केकमध्ये अनेक प्रकारच्या भाज्यांचा समावेश केला आहे. फ्रेंड्स, हा केक वन पॉट मीलसाठी उत्तम पर्याय ठरू शकतो. चला तर मग पोह्याच्या केकची पूर्वतयारी करू. दोन शिमला मिरच्या स्वच्छ धुवून त्यातल्या बिया काढून शिमला मिरची बारीक चिरून घ्यायची. शिमला मिरची छान बारीक चिरून झाली आहे. दोन कांदे, चार पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. चॉपरमध्ये कांदा आणि मिरची थोडे थोडे घालून चॉप करून घ्यायचे. पहा फ्रेंड्स, कांदा किती बारीक चिरून झाला आहे. अशाच प्रकारे राहिलेला कांदा, मिरची आणि लसूण चॉपरमध्ये घालून बारीक करून घ्यायचे. यात मी सात आठ पाकळ्या लसूण घातल्या आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा. एक वाटी पोहे चाळून निवडून घ्यायचे. आता या पोह्यात पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुतलेले पोहे पाच मिनिटं झाकून ठेवायचे. गॅसवर एका भांड्यात एक वाटी बेसन पीठ घालून खमंग भाजून घ्यायचे. ह्या केकसाठी तुम्हाला आवडणाऱ्या भाज्या तुम्ही त्यात घालू शकता, जसे गाजर, कोबी, मेथी, पालक घालू शकता. बेसन भाजून झाले आहे. दही छान घुसळून घ्यायचे. दही थोडे आंबट गोड चवीचे हवे.
आता ज्या वाटीने बेसन मोजून घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी दही मोजून घ्यायचे. आता हे घुसळलेले दही भाजलेल्या बेसनमध्ये घालायचे. बेसन भाजल्यामुळे पिठाचा कच्चेपणा जाऊन खमंगपणा येतो. अर्धी वाटी पाणी घालायचे. आता हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. आता या मिश्रणात चिरलेले सर्व भाज्या घालायच्या. भिजवलेले पोहे घालायचे. पाववाटी भाजून सोललेले शेंगादाणे घालायचे. अर्धा चमचा जिरे घालायचे. पाव चमचा हिंग घालायचा. अर्धा चमचा हळद घालायची. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. फ्रेंड्स, हा पोह्याचा केक वन पॉट मीलसाठी उत्तम पर्याय होऊ शकतो. आता हे मिश्रण छान मिक्स करून झाले आहे. यात थोडे पाव वाटी पाणी घालायचे. हे मिश्रण थोडे सरसरीत असावे. चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. केकच्या डब्याला तेल लावून घ्यायचे. तेल लावलेल्या डब्यात हे पोह्याचे मिश्रण घालायचे. मिश्रण डब्यात सर्व बाजूने व्यवस्थित पसरून घ्यायचे. केकचा डबा टॅप करून घ्यायचा. आता हा केकचा डबा कुकरमध्ये ठेवून पंधरा मिनिटे स्टीम करून घ्यायचा. स्टीम देताना कुकरला शिट्टी लावायची नाही. आता हा केक छान वाफून झाला आहे. केकच्या भोवती सुरी फिरवून डब्यातील केक अलगद बाहेर काढून घ्यायचा. पहा फ्रेंड्स, पोह्याचा केक किती छान अलगद बाहेर आला आहे.
आता ह्या पोह्याच्या केकवर मिरची, कढीपत्ता, शेंगादाणे, तीळ घातलेली फोडणी केकच्या वर घालायची. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पोह्याचा खमंग पौष्टिक केक तयार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.